नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी संतोष नागरे. आज आपल्याला पडेगावच्या समोर जो माळीवाडा गाव आहे, या गावामध्ये हे आहे जाधव साहेब यांचा जांबाचा बगीचा आणि हे त्याला मळा म्हणतात. बघा जांबा किती आलेले आहेत प्रत्येक झाडाला. हे पेरूची जी झाडं आहेत आतमध्ये त्यांनी एकदम ठिबक सिंचनद्वारे बगीचा असा उत्तम पद्धतीने असा फुलवलेला आहे. मी आता समोर जातोय, तुम्हाला दाखवतोय. पूर्ण बगीचा एकदम सुंदर असा बगीचा त्यांनी तयार केला आहे. बघा इथे विहीर आहे आतमध्ये आणि विहिरीच्या आजूबाजूने सुद्धा त्यांनी, अरे बापरे, खूप विहीर अशी पूर्ण पाण्याने भरलेली आहे बघा. आणि संपूर्ण विहिरीच्या काठाला सुद्धा त्यांनी बगीचाची लागवड केलेली आहे. प्रत्येक झाडाला खूप सारा असा माल लागलेला आहे. जाधव सरांचं म्हणणं असं होतं की प्रत्येक जे आहे म्हणजे मार्केटमध्ये दर हा कमीत कमी पन्नास रुपये किलोच्या समोर हा दर मिळत असतो पेरूला. आणि इथे त्यांची ही दोन एकरची बगीचा आहे आणि यानंतर त्यांचा दुसरीकडे जे शेत आहे तिथे पाच एकरचा बगीचा आहे असं त्यांनी आम्हाला नुकतंच सांगितलंय. आणि सुंदर असा बगीचा आहे बघा. आणि पूर्ण इरिगेशनमध्ये त्यांची शेती आहे. कुठे कुठे त्यांनी नारळाचे झाडसुद्धा लावलेले आहे. समोरून मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा रोड आहे, समोरून हायवे गेलेला आहे. इथे त्यांच्या शेतीमध्ये त्यांनी बऱ्यापैकी जी जांबाची जे झाडं आहेत तो माल जो निघालेला माल आहे तो ते इथं इथं त्यांची दुकान लागलेली असते आणि या दुकानामधून ते विक्री करत असतात. हे ते जाधव साहेब आहेत, यांचा हा बगीचा आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुसरीकडे पाच एकर शेती जांबाची आहे. हो ना जाधव साहेब?
माळेवाडा.
माळेवा माळेवाड्याला पाच एकर शेती ही जांबाची त्यांनी फुलवलेली आहे. आणि या या हा जो बगीचा मी तुम्हाला दाखवला आहे या बगीच्यापेक्षाही सुंदर बगीचा तिकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा वरतून कसा व्ह्यू आहे. प्रत्येक झाड असं पेरूनी असं मोडून गेलं आहे जसं काही अशा पद्धतीने. आणि हा जो हवे आहे या हवेने इथून ट्रान्सपोर्ट केला जातो. बघा हा हवे किती दुपदरी असा हवे आहे आणि या हवेने तो माल ट्रान्सपोर्ट केला जातो. असा असा हा जाधव साहेबांचा प्लॉटला आज व्हिजिट दिली आपण. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. मी संतोष नागरे तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो, खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you.